थोर सरदार रघुजी भोसले यांच्या पराक्रमाची साक्ष देणारी ऐतिहासिक तलवार लंडनहून महाराष्ट्रात दाखल होतीये. ही तमाम महाराष्ट्रासाठी, मराठी जनांसाठी आनंदाची बाब आहे. रघुजी भोसले हे छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील मराठा सैन्यातील एक महत्त्वाचे सरदार होते. त्यांचं शौर्य आणि युद्धरीती यावर प्रसन्न होऊन शाहू महाराजांनी त्यांना सेना साहिब सुभा ही पदवी दिली होती. अशा या शूर रघुजी भोसल्यांची ऐतिहासिक तलवार लंडनमध्ये लिलावात निघाल्याचं वृत्त महाराष्ट्रात धडकलं आणि राज्य सरकारनं ही तलवार महाराष्ट्रात आणण्यासाठी पावलं उचलली. महाराष्ट्राची ऐतिहासिक वारसा असलेली ही तलवार राज्य सरकारनं लिलावात जिंकली आणि अखेर मराठ्यांच्या शौर्याची ही निशाणी नुकतीच सरकारनं आपल्या ताब्यात घेतली. आता येत्या अठरा ऑगस्टला ही ऐतिहासिक तलवार मुंबईत दाखल होणार आहे. रघुजी भोसले यांची ही तलवार फिरंग पद्धतीच्या तलवारीचा उत्कृष्ट नमुना आहे. सरळ एकधारी पातं आणि सोन्याचं नक्षीकाम असलेली मुल्हेरी घाटाची मूठ ही या तलवारीची वैशिष्ट्ये आहेत. मराठ्यांच्या शौर्याचा वारसा असणारी ही तलवार आपल्या मातीत येत असल्यानं महाराष्ट्रासाठी एक चैतन्य सोहळाच आहे. याआधी सुद्धा एकनाथजी शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात शिवरायांची वाघनखं महाराष्ट्रात आणत आपल्या सरकारनं तमाम शिवप्रेमींची स्वप्नपूर्ती केली आहे. इतकंच नाही तर शिवरायांच्या गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी भरघोस निधींची तरतूद असो, शिवसृष्टी उभारण्याचा निर्णय असो, आग्र्यात शिवजयंती साजरा करण्याचा निर्णय असो, अशा अनेक निर्णयातून शिवसेना महायुती सरकार महाराष्ट्राच्या ऐतिहासिक गौरवशाली वारसा जपते. असं असतानाच आता आपलं सरकार सरदार रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार महाराष्ट्रात आणते. हा महाराष्ट्राचा आणि मराठी जनांचा ऐतिहासिक विजय असून यापुढेही महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहास जपण्यासाठी शिवसेना महायुती सरकार सदैव कटिबद्ध आहे.